नमस्ते आज आम्ही निघालो होतो सज्जनगडला रामदास स्वामींचा जो किल्ला आहे तो बघायला आम्ही निघालो होतो हे आमचे सहकारी प्रशांत गवारी सर हे पहिल्यांदाच सज्जनगडला चालले आहेत तरी तिथले जे वातावरण आहे ते आम्ही बघायला चाललो आहे कसा किल्ला आहे काय हे बघायला चाललो आहे हे आमचे इतिहासाचे गाड्या अभ्यासक कौतुक पाटील आहेत आणि हे आमचे इतिहासाचे दुसरे गाड्या अभ्यासक महावीर बोकरे आहेत तर आम्ही निघतो आत्ता सज्जनगडला चला नमस्कार आज आम्ही सज्जनगड या किल्ल्यावरती आलो आहोत आणि आपण पाहत असल की श्री स्वामी समर्थ महाद्वार नावाचं हे दुसऱ्या नंबरचं महाद्वार आहे आणि या ठिकाणी वरती आपण पाहू शकता की अरबी या सज्जनगड किल्ल्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला गेलेला आहे आणि सुसज्ज सहा महादरवाजा ज्याच्या चौकटीवरती गणपतीचं मूर्ती लावण्यात आलेलं आहे आणि येताना अकरा मारुतीचे मंदिर देखील त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे आता आम्ही प्रवेश करत आहोत बघूयात काय कारण आता पहिला आपण की, की एक अरबी लेख होता आणि दुसरा लेख इथं आपल्याला पाहायला मिळतो आणि या लेखाचा अर्थ देखील खाली दिलेला दे आहे की ऐश्वर तुझ्या दारातून जात आहे तुम शिवकालीन तलाव या तलावात आपल्याला बघायलाच मिळते पाणी अजूनही आहे गडावरचे पावसाचं पाणी साठवण्याचं हे काम या तलावासाठी केलेलं होतं आणि या गडावर विविध प्रकारचे असे आपल्याला दुकानं पण आता दिसून येत आहेत गडावर वारं किंवा असं निसर्गरम्य वातावरण या गडावर आपल्याला दिसून येत आहे सज्जन गडावर ही मुख्य कार्यालयापाशी आपण आता सध्या आहोत तर जे काही आताच आपण गडावर पोचल्याप्रमाणे आपल्याला इथे मातीची भांडी सुद्धा दिसत आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारची मातीची भांडीची मातीची भांडी दिसत आहेत ह्या आपल्या काकू आहेत काकू बघा आपल्या त्यांच्या कलेने कसं रंगोटीचं रंग काम करतायत इथं महालक्ष्मी पण दिसते आहे आणि अनेक शिवकालीन इथं भांडी सुद्धा आपल्याला बघायला मिळाली आम्ही सज्जनगडावरती आहोत आणि आता आम्ही आता प्रवेश केलेला आहे आणि आपण पाहू शकता की रामदास स्वामीचं समाधी मंदिर सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतं रविदास समाधी मंदिर जे प्राचीन शिवकालीन आहे त्याकामी पाण्यासाठी आत जातात नमस्कार आत्ताच आम्ही आपल्या आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सातारापासून सज्जनगडकडे रवाना झालो त्यामध्ये आम्हाला येताना आम्ही नुकतंच आम्ही आमच्या मित्रसमूहानं की ठरवलं की सज्जनगडला रामदास स्वामींची समाधी हा किल्ला आपण बघायला जाऊ ते बघायला जात असताना आम्हाला कळलं की कि ते किल्ला सातारापासून अवघे नऊ किलोमीटर अंतरावर तर किल्ल्याला बघायला येताना आपल्याला अगदी निसर्गरम्य वातावरण दिसून येते विविध प्रकारचे नागमोडी वळणारे रस्ते आहेत नंतर विविध प्रकारचे तलाव आहेत आणि घाट आणि आपण ज्या प्रकारे बघतो हे घाटाचं वातावरण असणारा हा किल्ला या पर्यंत आम्ही पोचणार आहोत आपल्याला या किल्ल्याचं पहिलं नाव हे परळी हे असं आपल्याला दिसून येत आहे आणि ह्या परळी या धरणामध्ये आपल्याला या किल्ल्यावर समर्थ रामदासांची ही समाधी नंतर रामदास स्वामींनी शिवकालीन असताना शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या गोष्टीचं वर्णन केलेलं दिसून येत आणि नंतर आपण समाधीचं दर्शन घेत असताना या समाधीचं दर्शन घेत असताना आपल्याला तिथे काळ्या पाषाणापासून बनवलेलं रा... श्री रामाचं मंदिर आहे त्याच्या खाली आपले रामदास स्वामींची समाधी पण आहे आणि हे काळ्यापासून बनवलेलं जे मंदिर आहे त्याचं निसर्गरम्य वातावरण व मन आपलं प्रसन्न असं मंदिर आपल्याला दिसून येतं आणि ह्या मंदिरात आल्यानंतर आपल्याला अन्नछत्राची सुद्धा ह्या ट्रस्टने व्यवस्था केली आहे त्या अन्नछत्राची अशी वेळ आहे एक बारा ते एकतीस पर्यंत सकाळपासून जे अन्नछेत्र सुरू होतं आणि बारा ते एकतीस पर्यंत या अन्नक्षेत्राची वेळ आहे आपल्याला दिसून येत आहे आत्ताच आदमिले सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सज्जनगडावरती आहोत सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये वसलेलं हे एक सुंदर असं गड या गडाचं वर्णन थोडक्यात आदमिले सरांनी सांगितलं की हा परळीचा किल्ला सर्वप्रथम पहिला होता त्याच्यानंतर ज्यावेळेस रामदास स्वामींचं वास्तव्य या गडावरती आलं त्यानंतर या गडाचं नाव सज्जनगड असं ठेवण्यात आलं स या सज्जनगडा गडावरती बसून रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिला त्या दासबोध ह्या ग्रंथामधून समाजाला शौर्य संस्कार आणि शांतता हे असे संदेश समाजाला रामदास स्वामींनी दिले दासबोध ग्रंथामधूनच आपल्याला समाजा समाजाला कसे संस्कार मिळावेत कसे सज्जन लोक कसे संस्कारित व्हावेत अशा प्रकारचा संदेश त्यांनी त्या दासबोध ग्रंथामधून लान दास ते दासबोध ग्रंथ देखील या गडावरती त्यांनी बसून गेला आणि त्यांची समाधी देखील श्रीरामाच्या मंदिराच्या खाली समाधी आहे तिथं लोक येतात ध्यान करतात पूजा अर्चा देखील करतात ते आज आम्ही गड गडावर वास्तव करत असताना आम्हाला गड बघत असताना आपले एक छोटे बालमित्र आम्हाला गड पडले या बालमित्रांचे शाळेचं नाव आहे सोनगाव तर सातारा या मुलांचा आम्ही जरा अभ्यास घेतला तरी मुलं अतिशय प्रेमळ सुंदर आणि त्यांना इतिहासाची जास्त आवड आपल्याला दिसून येते सर्वांचं काय म्हणणं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया सर कसं वाटतंय तुम्हाला गड किल्ल्यावर येऊन बोला ना ये इतिहास तुम्ही उज्ज्वल करताय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आज आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळगावतर्फ सातारा आहे तर सातारा तालुक्यात आज विज्ञान प्रदर्शन इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी या ठिकाणी प्रदर्शन आयोजित केले आहे आमचा दोन्ही उद्देश आहे की विद विद्यार्थ्यांनी विज्ञानमयी व्हावं त्याचप्रमाणे ते विज्ञानाचे प्रयोग बघून स्वतः काहीतरी नवीन काहीतरी इनोव्हेशन असं करावं त्याचप्रमाणे आपले जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपले गडफोड बांधले ते कसे बांधले किती उंचीवर बांधले कसे बांधले असतील तर ते याचा थोडंसं प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना आज या सज्जनगड किल्ल्यावरती आणलेलं आहे या ठिकाणी रामाचं मंदिर त्याचप्रमाणे रामदास स्वामींची समाधी हे पाहिले त्याचप्रमाणे रामदास स्वामींच्या पूर्वीचे कल्याणस्वामी होते त्यांचे उरमोडीला जाऊन दोन हांड्यातून पाणी घेऊन याचे त्याचप्रमाणे दत्त महाराजांनी दिली तुबडी नवनाथांनी दिलेला दिले सोटा अशा अनेक प्रकारचे आम्ही वस्तू त्यांच्या पाहिल्या त्याचप्रमाणे आता जे शिवाजी यश या सुंदर अशा प्रेमळ मुलांना तुम्ही इतिहास ज्वलंत ठेवण्याचं काम करताय प्रभू श्री रामचंद्र की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर केलेलं आहे गडावर आपण जात असताना आपण आता जे रामदास स्वामींनी अकरा मारुती आहेत त्याचं आपण दर्शन घेणार आहे uh oh. कुणी लंका जाळली कुणी लंका जाळली कशी सीता मिळाली कुणी आणली संजीवनी आई कुणाची अंजनी कुणी लंका जाळली कशी सीता मिळाली कुणी आणली संजीवनी आई कुणाची अंजनी रामाचा भक्त ऐसा वाऱ्याचा पुत्र ऐसा उडवी दाणा दाण शत्रुची उडवी दाणा दाण त्या चरितही सीता राम बोल जय हनुमान त्याचरितही सीता राम बोल जय हनुमान जय बजरंग जय